विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजचा दिनविशेष 1857 दक्षिण आशियातील पहिल्या विद्यापीठाची कोलकाता येथे स्थापना झाली. 1966 भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी यांचा शपथविधी झाला. 1943 पुण्यातील कॅपिटॉल चित्रपटगृहात बॉम्बस्फोट होऊन 4 जण ठार झाले. 1966 भारतातील अणुविज्ञानाचे शिल्पकार डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचे निधन झाले. 1950 भारताच्या संविधानावर स्वाक्षरी झाली. 2011 शास्त्रीय गायक स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांचे निधन. 2005 गोवा मुक्तीसंग्राम लढ्याच्या नेत्या अनुताई लिमये यांचे निधन. 1976 बर्मा सेल या ब्रिटिश तेल कंपनीचे राष्ट्रीयकरण करून तिचे नाव भारत रिफायनरीज असे ठेवण्यात आले. 1916 नागरी स्वातंत्र्यावर आक्रमण होते या कारणामुळं अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने प्राप्तिकर घटनाबाह्य ठरविला. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.